शिर्डीतील कुत्र्यांना डायबिटीसची लागण झाली आहे. बुंदीचे लाडू, पेढे, बिस्किट तसंच दुधाचा अतिरेकी आहार केल्यानं या कुत्र्यांना डायबिटीस झाल्याचं समजून येत आहे. अनेक कुत्र्यांचे केस गळालेले आहेत, पोटात देखील जंतू झालेले आहेत. सतत गोड खाल्ल्यानं कुत्र्यांमध्ये लठ्ठपणा देखील दिसून येतोय. श्रद्धेपोटी भक्तांकडून मिळणारे बुंदीचे लाडू, पेढे, बिस्किट आणि दुधाचा अतिरेकी आहार भाविकांकडून मिळत असल्यानं शिर्डीतील कुत्र्यांना डायबिटीस झाल्याचं निष्पन्न झाले. शहरातील अनेक कुत्र्यांचे केस गळालेले असून पोटात जंतू झाल्यानं ते आजारी पडतायत. सतत गोड पदार्थ सेवनानं श्वानांमध्ये लठ्ठपणाही दिसून येतोय. साईबाबांवरील श्रद्धेपोटी साई भक्त मंदिर परिसरातील कुत्र्यांना प्रसाद म्हणून गोड पदार्थ भरवतात. सतत मिळणारं भरपेट गोडधोड खाण्यानं मंदिराच्या 1.5 किलोमीटर परिघातील कुत्रे हे धष्टपुष्ट झालेले दिसतायत. त्यांचं वजन वाढल्यानं लठ्ठपणा देखील अंगी आलाय आणि हे कुत्रे कायम एका ठिकाणी पडल्याचं देखील चित्र पाहायला मिळतं. तर मंदिरापासून 2 किलोमीटर परिघाबाहेरील कुत्रे मात्र तरतरीत असल्याचं देखील विरोधाभास शिर्डीमध्ये दिसून येतोय.
जास्तीत जास्त टाईप 1 प्रकाराचा डायबिटीस आपल्या श्वानांमध्ये होत असतो. तरी माझे यामध्ये जे स्किन इन्फेक्शन वगैरे असतं हे सुद्धा याचं कारण असू शकतं. डायबिटीज नंतर सुद्धा एक स्किन इन्फेक्शन, त्यानंतर नाही का किडनीचं इन्फेक्शन हा प्रकार होऊ शकतो.